हाय फ्रेंड्स, आज आपण advanced excel कोर्समधील date and time function सिरीजमधील part तिसराच मध्ये Month हे फंक्शन पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा बघूया मंथचा उपयोग काय होतो. तर excel शीटमध्ये आपल्याकडे जर डेट दिलेली असेल, त्या डेटमधून Month सेपरेट काढायचं असेल तर काय करायचं, Month फंक्शनचा यूज करायचा. जसं की इथं डेट दिलेत बघा, यातील मला काय करायचे आहे, फक्त महिना सेपरेट काढायचा असेल, टाईप करून घ्यायचं असेल तर त्यासाठी मी काय करणार, डेट फंक्शनचा सॉरी Month फंक्शनचा यूज करणार. कोणतं फंक्शन वापरणार, Month Function वापरणार. तर आता आपण हे काय करूया, प्रॅक्टिकली करून बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कसं यूज करायचं ते. यासाठी बघा मी इथे excel शीटच्या एक्झाम्पलमध्ये आलेलो आहे. इथं मला काय करायचे आहे, तर या डेटवरून काय करायचे आहे, इथं Month आहे तो सेपरेट काढायचा आहे. मग त्यासाठी काय करायचं, is equal to month select करायचा, Month टाईप करून घ्यायचं फंक्शन, किंवा इथं माऊसनं क्लिक करू शकता किंवा टॅबचं बटन पण दाबू शकता. टॅबचं बटन दाबलं तर काय होतं, ब्रॅकेट स्टार्टिंग ॲटोमॅटिक होऊन जाते. त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग नंतर काय करायचं, डेट सिलेक्ट करून घ्यायची, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर बटन प्रेस करायचं. सेम इथं पण काय करायचं, जो फॉर्मॅट आहे तो जनरल करायचा आणि ड्रॅग करून घ्यायचं. अशा प्रकारे आपण काय करू शकतो, इथं Month काढू शकतो. सेम इथं सोल्युशन पण तुम्हाला काढून दिलं आहे बघा कसं काढायचं ते. तर तिथे एक असाइनमेंट दिले आहे, ते तुम्ही पहिल्यांदा सोडवून घ्यायचे आहे आणि सोडवल्यानंतर बरोबर आहे का चूक आहे हे व्हिडिओ पुढे बघून कन्फर्म करायचं आहे. बघा कसं सोडवायचे असाइनमेंट. तर is equal to M O N T H month, bracket starting, date select करून घ्यायची, त्यानंतर ब्रॅकेट कंप्लीट करायचं, एंटर बटन प्रेस करायचं. जर नंबर फंक्शन जनरल फंक्शन असेल तर ते सिलेक्ट करून घ्यायचं आणि ॲटो ड्रॅग करायचं. बघा इथं आले आहेत सगळे Month तुमच्या इथं, तुम्ही क्रॉस चेक केलं तर तुमच्या लक्षात येतील. इथं असाइनमेंटचं सोल्युशन पण दिलेलं आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Month फंक्शनचा यूज कसा करायचा ते शिकलो आहोत. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.